श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय तेहतीसावा सधर्मा आणि तारक हा आजचा भाग पाहणार आहोत. खूप दिवसांनी हा आपण अध्याय पूर्ण करणार आहोत. अध्याय बत्तीसपर्यंत पूर्ण झाले होते. यानंतर अध्याय तेहतीसावा सधर्मा आणि तारक. श्री स्वामी समर्थ. आपल्या पतींना जिवंत केले म्हणून ब्राह्मणीच्या मुखावर श्रीगुरूबद्दलची कृतज्ञता स्पष्ट दिसत होती. त्या म्हणाल्या, गुरुदेव, माझ्या पतीचे निधन झाल्यावर एका साधूंनी माझे सांत्वन केले आणि सहगमन करण्यापूर्वी श्रीगुरूंचे दर्शन घेऊन मगच प्रेतावर अग्निसंस्कार करावा असे सांगून ते निघून गेले. त्यांनी माझ्यावर मोठेच उपकार केले आहेत, ती मी त्यांना कधीच विसरू शकत नाही. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, साध्वी, आम्हीच त्या साधूंचे रूप घेऊन आलो होतो आणि आम्हीच ती रुद्राक्ष दिली. रुद्राक्षांचा महिमा खूप मोठा आहे. रुद्राक्ष धारण केल्याने पापे नाहीशी होतात. रुद्राक्षाची पूजा केल्याने लिंगार्चनाचे पुण्य मिळते. ते धारण केल्याने चारही पुरुषार्थ साध्य होतात आणि शिवलोकी सदती मिळते. आता रुद्राक्षाचा प्रभाव स्पष्ट करणारी एक पुरातन कथा आहे, ती ऐका. सधर्म हे काश्मीर देशाचे राजा भद्रसेन यांचे पुत्र, तारक हे त्यांच्या प्रधानजींचे पुत्र आहेत. सधर्म व तारक एकाच वयाचे होते. त्या दोघांमध्ये चांगली मैत्री होती. ते दिवसभर एकत्रच असायचे. ते दोघे शिवभजन करायचे, सर्वांगाला भस्म लावायचे आणि रुद्राक्षाच्या माळा घालायचे. त्यांना राजवैभव, उंची, वस्त्रालंकार यात जराही रुची नव्हती. मातापित्यांनी आग्रह करूनही ते ऐकत नसत. त्यामुळे राजा व प्रधान दोघेही चिंतामग्न असत. एकदा त्रिकालज्ञानी पराशर ऋषी भद्रसेनांना भेटण्यासाठी आले असता राजांनी त्यांना सधर्म आणि तारक यांचे आचरण सांगितले. पराशरांनी त्या दोन्ही मुलांचे दिव्य दृष्टीने अवलोकन केले व म्हणाले, राजा, या दोघांच्या वर्तणुकीचे रहस्य यांच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे. नंदी नगरात महानंदा नावाच्या एका धनाढ्य गणिका राहत असत. या शिवभक्त होत्या. अपार दानधर्म करायच्या. त्यांच्या सुवर्णमहालात एक नाट्यमंडप होता. त्या तिथे संख्यासहित नृत्य करायच्या. त्यांनी मनोरंजनासाठी एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्यांच्या अंगावर रुद्राक्षाचे अलंकार घातले होते. त्यांनी त्यांनाही नृत्य शिकवले होते. महानंदा गणिका असूनही पतिव्रते समान वागायच्या.
जो मनुष्य त्यांच्या घरी यायचा त्याची तीन दिवस पत्नी समान एकनिष्ठेने सेवा करायच्या. त्याला शिवस्वरूप मानायच्या आणि सर्व प्रकारचे सौख्य देऊन त्याला संतुष्ट करायच्या. एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा पाहायचे ठरवले आणि श्रीमंत वैश्याचे रूप घेऊन त्यांच्या महालात गेले. त्यांच्या उजव्या हातात अत्यंत तेजस्वी असे रत्नखचित शिवलिंग होते. ते पाहून त्या अक्षरशः मोहित झाल्या. त्यांच्या सख्यांनी त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. महानंदानी त्या वैश्यांना हे शिवलिंग मला देणार असाल तर मी सूर्य आणि चंद्र यांना साक्षी ठेवून तीन दिवस तुमची पत्नी होण्याचे वचन देते असे सांगितले. त्यांनी ते शिवलिंग त्यांच्या हाती दिले व म्हणाले, हे लिंग माझा प्राण आहे, हे जपून ठेवा. याला हानी पोचली तर मी प्राणत्याग करीन. ते मान्य करून त्यांनी ते शिवलिंग नाट्यमंडपाच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले. मध्यरात्री महानंदा वैश्याशी प्रणय क्रीडेत रममाण असताना शिवसंकल्पाने त्या नाट्यमंडपाला अचानक मोठी आग लागली. महानंदाच्या सेवकांनी व लोकांनी ती विझवण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्या अग्नीत त्यांनी पाळलेला कोंबडा, माकड आणि ते शिवलिंगही दग्ध झाले. त्यामुळे शोकग्रस्त वैश्यांनी चिता प्रदीप्त करून सर्व समक्ष प्राणत्याग केला. शिवलिंग दग्ध झाले आणि पुरुष हत्येचे पातक घडले म्हणून महानंदांना खूपच दुःख झाले होते. पतिव्रता धर्मानुसार त्यांनी सहगमन करायचे ठरवले. त्यांनी सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान केली. आपल्या मातोश्रीचा व बंधूंचा निरोप घेतला. सेवकांना चिता प्रदीप्त करायला ला सांगितली आणि शिवनामाचा घोष करून त्या धगधगत्या अग्निकुंडात प्रवेश केला. तर काय आश्चर्य, त्या अग्नीतून भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी त्यांना वरचेवर झेलले. त्यांच्या समर्थांनी अग्नी शीतल झाला. शिवजींनी त्यांना खाली ठेवले व म्हणाले, महानंदा, तुमच्या धैर्यावर आणि भक्तीवर मी प्रसन्न आहे, म्हणून वरप्रसाद मागून घ्या. महानंदांनी त्यांचे पाय धरले व म्हणाल्या, प्रभू, आता जन्म मरणच नको मला. माझ्या आप्तांना व सेवकांना तुमच्या चरणी अक्षय स्थान द्या. शिवजींनी त्यांना सर्व सर्व मार्गाने शिवलोकी नेले. त्यांना त्यांच्या दासदासींना व परिवाराला मुक्ती दिली. पराशर पुढे म्हणाले, राजा भद्रसेन, त्या गणिकांच्या नाट्यमंडपात दग्ध झालेले माकड व कोंबडा यांनी रुद्राक्ष धारण केल्यामुळे पुण्यवृद्धी होऊन त्यांना अत्युत्तम असा मनुष्य जन्म लाभला आहे. त्याच्यापैकी एक आहे सधर्मा आणि दुसरे आहेत तारक. पूर्वी जन्मीच्या संस्कारामुळे ते शिवभक्ती करतात, भस्म लावतात आणि रुद्राक्ष धारण करतात. याचे पुण्य आघात आहे. हे ऐकून राजा व प्रधान दोघेही थक्क झाले. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.